गेल्या वर्षी फेब्रुवारी व मार्च या महिन्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांनी कांदा विकला होता व त्यांना अनुदान येणार होते, अशा शेतकऱ्यांना कांदा अनुदान दोन टप्प्यात मिळाले होतं, मात्र पूर्ण मिळालेलं नव्हतं. तेच अनुदान वितरित करण्यासाठी काल दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी उर्वरित जो राज्य शासनाचा निधी होता तो वितरित करण्यात आला असून ज्या शेतकऱ्यांना हे जे अनुदान मिळालेले होतं, जसे की मागील वर्षी जाहीर झालेल्या कांदा अनुदानाचा पहिल्या व दुसऱ्या टप्प्यात 10-10 हजार व तिसऱ्या टप्प्यात 4 हजार रुपये प्राप्त झालेल्या शेतकऱ्यांना आता चौथ्या हप्त्यात 20 हजार रुपये मिळणार आहेत. यासंबंधी शासनाचे परिपत्रक हे आपल्यासमोर दाखवत आहे. तसेच 211 कोटी 66 लाख रुपये अनुदान महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. ज्यांची एकूण कांदा अनुदान रक्कम 44 हजारच्या आत आहे त्यांना मागील 24 हजार वगळून शिल्लक पूर्ण रक्कम मिळेल, त्यामुळे त्यांचे संपूर्ण अनुदान आता मिळून जाईल. तर ज्यांची अनुदान रक्कम 44 हजारांपेक्षा जास्त आहे त्यांना आता 20 हजार रुपये खात्यावर जमा होणार आहेत. तसेच अजून देखील काही शेतकऱ्यांची कागदपत्रे अपूर्ण असतील तर त्यांनी त्वरित आपण जिथे माल विकलेला आहे अशा बाजार समितीमध्ये त्वरित जावे व संबंधित जी कागदपत्रांची अपूर्तता असेल ती पूर्ण करावी, जेणेकरून तुम्हाला जे येणारं अनुदान आहे त्यापासून तुम्ही वंचित राहणार नाही. तर ही होती थोडक्यात जो काल शासनाचा GR निर्गमित झाला त्याविषयी माहिती. तर आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.